नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत रव्याचे लाडू. ते हे अगदी बिना पाकाचे, कोणताही पाक करायची गरज नाही आणि झटपट कमी साहित्यात असे होणारे हे लाडू आहेत आणि कडकही होणार नाहीत, अगदी हाताने तुटतील असे लाडू आहेत. चला तर रेसिपीकडे वळूया. इथे मी 1 किलो रवा घेतलेले आहे, अर्धा किलो साखरेची पिठी साखर करून घेतलेली आहे. इथे मी अर्धा किलो तूप घेतलेले आहे. त्यानंतर बदामाची पावडर करून घेतलेली आहे, मुलं जर खात असेल तर त्यासाठी पौष्टिकपणा येण्यासाठी, आणि वेलचीची पूड करून घेतलेली. इथे मी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली होती, त्याच्यामध्ये 1 किलो रवा टाकून आहे ना मंद आचेवरती एक 5 ते 7 मिनटं तूप वगैरे न टाकता कोरडा भाजून घ्यायचा. 5 ते 7 मिनिटांनी ब्राऊन कलर यायला सुरुवात झाली की त्याच्यामध्ये आपल्याला आहे ना पावशेर तूप टाकायचं. अर्धा किलो घ्यायचं नाही आहे आपल्याला याच्यामध्ये, पावशेर आणि थोडंसं वरती टाकायचं तूप. आणि आहे ना तूप टाकून छान मंद आचेवरती आहे ना भाजून भाजून घ्यायचं. तूप टाकल्यानंतर हे आपल्याला 5 ते 7 मिनटं आहे ना छान ब्राऊन कलर येईपर्यंत छान भाजून घ्यायचं. याने काय होतं, याची चव छान लागते आणि असे कच्चे राहत नाहीत, खायलाही चविष्ट लागतात. बेसनाचे लाडू असो किंवा रव्याचे लाडू असो, भाजताना आहे ना तूप टाकून आहे ना छान खमंग भाजून घ्यायचे. 5 ते 7 मिनटं गॅसवरती मंद आचेवरती भाजायचं, जेणेकरून ते खाली लागणार नाही. गॅस फुल केला तर कढईला खाली रवा लागू शकतो, त्यामुळे ना मंद आचेवरती भाजायचं. असं समजायचं ह्याची अशी पूड झाली की समजायचं रवा छान भाजलेला आहे, लाडू वळायला तयार आहेत म्हणून. त्याच्यामध्ये आता आपल्याला टाकायची जी आपण वेलचीची पूड करून घेतलेली साखर वेलचीची ती टाकायची. त्यानंतर बदामाची जी पावडर करून घेतलेली ती टाकायची त्याच्यामध्ये आणि नंतर टाकायची पिठी साखर. इथे अर्धा किलो मी साखर घेतलेली 1 किलो रव्यासाठी आणि ते ना एकजीव करून घ्यायचं. 2 ते 3 मिनटं छान परतून घ्यायचं आणि छान एकजीव करून घ्यायचं हे मिश्रण आणि गॅस बंद करून सगळं हे मिश्रण गार झालं, थोडंसं गार झालं 1-2 मिनटं की आपल्याला एक परातीमध्ये काढून येणं एकजीव करून घ्यायचं परातीमध्ये, कुठेही गुठळ्या वगैरे राहणार नाही त्याची काळजी घ्यायची आणि छान आहे ना मिश्रण एकजीव करून घ्यायचं. आता हे लाडू वळताना आहे ना आपल्याला थोडंसं अर्धा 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 वाटी आहे ना दूध घ्यायचं आहे, जेणेकरून लाडू लवकर वळले जातील. असेही वळले जातात लाडू, त्यात काही प्रॉब्लेम नाही, पण थोडं अर्धा वाटी दूध घेतलं ना की छान वळले जातात. हे मिश्रण एकजीव झालं आणि एक 2 ते 3 मिनटं थांबायचं, थोडंसं गार होऊन द्यायचं आणि एकसारखं एकजीव करून घ्यायचं हे मिश्रण. थोडंसं नॉर्मल गार झालं की काय होतं, असं एकजीव केलं की सगळीकडनं चव लागते, वेलची ही सगळीकडनं लागते, साखरही छान पसरली जाते आणि सगळ्या बाजूने हे लागलं जाते साखर वगैरे.
छान एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर ना आपल्याला याच्यामध्ये ना अर्धा वाटी आहे ना दूध घ्यायचं आणि तेही त्याच्यामध्ये टाकायचं. थोडंसं मिश्रण गार झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा वाटी दूध टाकायचं. याने आहे ना लाडू इझिली वळले जातात. आता बघा तुम्ही व्हिडिओमध्ये एकदम इझिली वळले जातात, काहीच दुसरं ॲड केलेलं नाही आहे. दूध टाकलं की एकदम इझिली हे लाडू वळले जातात आणि हे लाडू ना अजिबात कडक होणार नाहीत. तुम्ही 4 ते 8 दिवस ठेवा, अजिबात कडक होणार नाही. खायलाही पौष्टिक, मुलांना आपण बदामाची पावडर टाकली त्यामुळं मुलंही आवडीने खातील आणि त्यांना पौष्टिकपणाही भेटेल. बघा लाडू किती छान झालेले आहेत. याप्रमाणे जर या पद्धतीने केले या प्रमाणात तर तुमचे ना 40 ते 50 लाडू होऊन जातील आणि अगदी छान असे चवीला एकदम छान लागतात आपण रवा छान भाजल्यामुळे. तर व्हिडिओ आवडला असेल, आपली रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशा रेसिपीसाठी फॉलो जरूर करा. बाय.